मित्रांनो, Digital Marathi Info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या जुन महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या 4 योजनांचे पैसे जमा केले जाणार आहे. तर नक्की कोणत्या 4 योजना आहे, त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या 4 योजनांपैकी पहिली जी योजना आहे ती म्हणजे PM किसान सन्मान निधी योजना. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 6,000 रुपये जमा केले जातात आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 16 हप्ते हे जमा करण्यात आलेले आहे आणि आता 17वा हप्ता हा 16व्या हप्त्यापासून 4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी जी योजना आहे त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला गेला आहे. आणि मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे नियम व अटी या PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच असणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे हप्ते सुद्धा 4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला गेला होता. या योजनेचे सुद्धा जुन महिन्यात 4 महिने होत आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा जुन महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हे दोन्ही खात्यामध्ये जमा केले जातील. त्यानंतर पुढील जी योजना आहे ते पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे ती म्हणजे पीक विमा योजना. अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी अशा नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील बऱ्याच भागातील शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले आहे. अशा ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा केला गेला होता त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई विमा कंपन्यांकडून मिळत असते. बऱ्याच शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळालेली आहे. तसेच बरेच शेतकरी अजून भरपाईपासून वंचित आहेत. मध्येच आचारसंहिता लागू झाल्यामुळे बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळालेली नाही. परंतु आता जुन महिन्यामध्ये आचारसंहिता संपणार आहे. त्यामुळे खरीप पीक विमा अंतर्गत राहिलेल्या जिल्ह्यांतील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील जी योजना आहे त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जुन महिन्यात जमा केले जाणार आहे ती म्हणजे दुष्काळी अनुदान योजना.
मित्रांनो, जसे की आपल्याला सर्वांना माहीतच आहे, शासनाकडून सुरुवातीला राज्यातील 40 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर या तालुक्याव्यतिरिक्त 959 महसूल महामंडळाकडून दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आणि या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सवलती आणि सुविधा देण्याचे जाहीर करण्यात आले आहे. यात दुष्काळी अनुदान सुद्धा या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. राज्यातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती असून राज्य सरकारने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक असताना लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा अडसर निर्माण झाला होता. त्यामुळे आचारसंहिता शिथिल करावी अशी मागणी राज्य शासनाने निवडणूक आयोगाकडे केली होती. तसे अनुमतीसुद्धा देण्याची दाट शक्यता आहे. तसेच राज्यात उन्हाचा झळा बसत असून दुष्काळाचा मुकाबला करण्यासाठी अनेक प्रकारची कामे तातडीने पूर्ण होणे आवश्यक आहे. दुष्काळी उपाययोजना तसेच रुग्णालयीन सुविधा, रस्त्यांची कामे, महानगरपालिका आणि गाव पातळीवरील कामे यांनाही मंजुरी मिळण्याची शक्यता असताना आचारसंहिता आडवी येत आहे. या पार्श्वभूमीवर आचारसंहिता शिथिल करण्याची गरज आहे. या संदर्भात राज्याचे मुख्य सचिव यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी पत्राद्वारे विनंती केलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जुन महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या 4 योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.